प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar पोलिसांचे मोठे यश. कोहिनूर मॉलमध्ये मॉकड्रिलद्वारे सुरक्षेचा थरार, तत्परतेचे नागरिकांकडून कौतुक. Ahilyanagar शहरातील कोहिनूर मॉलमध्ये दहशतवादी शिरल्याचा दूरध्वनी नियंत्रण कक्षाला प्राप्त झाला आणि संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना, कोतवाली, भिंगार कॅम्प आणि एमआयडीसी पोलीस पथके तातडीने घटनास्थळी पोहोचले. ही मोहीम प्रत्यक्षात एक मॉकड्रिल असल्याचे नंतर स्पष्ट झाले, ज्याचा उद्देश पोलीस दलाची आणीबाणीच्या काळातील सज्जता तपासणे हा होता. या मोहिमेदरम्यान महानगरपालिकेचे अग्निशामक बंब, शीघ्र कृती दल आणि बॉम्ब शोधक व नाशक पथकालाही पाचारण करण्यात आले होते. दहशतवाद्यांनी काही नागरिकांना ओलीस धरल्याचे समजताच पोलिसांनी मॉलला वेढा घालून आत प्रवेश केला. यामध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा करून तिघांना ताब्यात घेण्याचे नाट्य यशस्वीरित्या पार पडले. त्यांच्याकडील साहित्याचीही कसून तपासणी करण्यात आली. ही सर्व कारवाई केवळ एक सराव असल्याचे समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांच्या या वेगवान हालचाली आणि नियोजनाचे उपस्थित नागरिकांकडून मोठे कौतुक करण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Sir, आज मॉकड्रिल घेतलेली आहे. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जिल्हाधिकारी उडून देण्याचे दोनदा तीनदा धमक्या आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज मॉकड्रिल घेतलेली आहे. नेमकं काय ह्याच्या मागचं?
Ahilyanagar पोलीस दलातर्फे आज Ahilyanagar शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक कलबुर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ज्या ज्या वेळेस आपत्कालीन परिस्थिती येते त्यावेळेस ती हाताळण्यासाठी जी काही आपली यंत्रणा आहे, ती यंत्रणाचे जे काही आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते ती राबवावी लागते. ती राबवण्यासाठी आज आपण ही मॉकड्रिल घेतलेली होती. या मॉकड्रिलमध्ये कोहिनूर मॉल जे शहरातील मनमाड रोडवरती आहे त्या ठिकाणी चार जे उग्रवादी आतंकवादी यांनी या ठिकाणी जे काही सामान्य नागरिकाला हॉस्टेज केलेली अशी येथील जे काही कर्मचाऱ्याकडनं माहिती आली त्या माहितीनुसार प्रभारी अधिकारी तोफखाना भांबळसाहेब आले, त्यांनी कंट्रोलला माहिती देऊन त्यानंतर आपली जी काही मुख्यालयाची क्यू आर टी आहे, क्विक रिस्पॉन्स टीम असेल, बी डी डी एस पथक आहे, त्यानंतर आपलं जे ए टी बी पथक आहे, तसेच आर सी बी पथक आहे, लोकल बाजू बाजूच्या पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी आम्हाला या ठिकाणी येऊन त्यांनी ती मॉक ड्रिलची कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या मॉकड्रिलनुसार वगैरे एक जो आता जो आतंकवादी आहे त्याला त्याला गोळी करून त्याला म्हणजे न्यूट्रलाइज करण्यात आलेलं, बाकी तीन लोकांना वेपन व त्यांचे काही जे साहित्य आहे त्यानुसार वगैरे पकडण्याची ही मॉकड्रिल करण्यात आलेली आहे. वेळोवेळी पोलीस दलातर्फे Ahilyanagar पोलीस दलातर्फे अशा मॉकड्रिल चं आयोजन केलं जातं, जेणेकरून उद्या कोणत्याही एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये प्रत्येकाची जी काही जबाबदारी आहे, प्रत्येकाला जे काही रोल आहे त्यांनी व्यवस्थितपणे परिस्थिती हाताळता येईल यानुसार कारवाई केलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.